मित्रांनो, आजच्या घडीला digital marketing, AI, Facebook, Instagram हे शब्द आपण अगदी सहज ऐकतो, बोलतो आणि हे सॉफ्टवेअर्स, हे टूल अगदी सहजपणे हाताळतो देखील. पण तरी देखील याचं नेमकं कॉन्सेप्ट काय आहे, याच्यामध्ये नेमकं कोर काय, याचा गाभा काय, याचं मेन प्रिन्सिपल, याचं मेन तत्व काय, हे न समजून घेतल्यामुळे, हे न समजता, हे न जाणून घेता अनेक लोक marketing करतात, अनेक लोक पेड ॲडव्हर्टिजमेंट करतात आणि मग पुढे जाऊन त्यांना याच्यामध्ये यश मिळत नाही, ते फेल होतात आणि मग नावं ठेवतात की अरे आम्ही सगळं करून पाहिलं, मी ॲड्स लावून पाहिले, मी कॉन्टेंट बनवून पाहिलं, मी एजन्सी हायर करून पाहिली, सगळं करून बघितलं, पण तरी देखील मला रिझल्ट मिळाले नाहीत. तर मित्रांनो, तुमची देखील अशी अवस्था झाली असेल किंवा तुमची अशी अवस्था होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत सगळ्यात पहिले digitalmarketing म्हणजे नेमकं काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचे मूलभूत प्रिन्सिपल काय आहे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओला. सगळ्यात पहिले digitalmarketing काय आहे? तर digitalmarketing हे जेव्हा शब्द माझ्यासमोर येतो तेव्हा मी असं म्हणतो की digitalmarketing म्हणजे काय, तर digitalmarketing म्हणजे जे करत असताना आपण डिजिटल डिव्हायसेसचा उपयोग करतो. डिजिटल डिव्हायसेस जसं की मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट हे जेव्हा आपण वापरतो, मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट हे वापरत असताना आपण डिजिटल मीडिया कन्झ्युम करतो, जसं की इमेजेस किंवा व्हिडिओज म्हणा किंवा टेक्स्ट मेसेजेस म्हणा. आणि हे करत असताना आपण डिजिटल प्लॅटफॉर्मचा देखील वापर करतो. डिजिटल प्लॅटफॉर्म जसं की गुगल आणि फेसबुक. आणि या सगळ्याच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो आपले प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस प्रमोट करण्याचा आणि त्याच्या माध्यमातून अर्निंग आणि कन्व्हर्जन करण्याचा. आणि जेव्हा हे एकत्रितपणे आपण करतो तेव्हा त्याला digitalmarketing असं म्हणतात. पुन्हा एकदा याची व्याख्या रिपीट करतो. जेव्हा आपण डिजिटल डिव्हायसेसचा वापर करून डिजिटल मीडियाच्या माध्यमातून डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपले प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस प्रमोट करतो, पैसे कमवण्याच्या किंवा प्रॉफिट मिळवण्याच्या माध्यमातून उद्देशाने, त्या ॲक्टिव्हिटीला digitalmarketing असं म्हटलं जातं. I hope की डिजिटल मार्केटिंगची कन्सेप्ट थोडीशी समजली असेल. क्लिअर नाही झाली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, जेवढी समजली त्याच्यासोबत आपण पुढे जाऊयात. सगळ्यात महत्त्वाचं काय, तर सगळ्यात महत्त्वाचं याचं प्रिन्सिपल समजून घेणं, त्याची अंडरस्टँडिंग समजून घेणं. तर याचं प्रिन्सिपल काय, तर 3 स्टेपमध्ये मी तुम्हाला सांगतो. डिजिटल मार्केटिंगची सगळ्यात पहिली फेज किंवा सगळ्यात पहिली स्टेप ती आहे प्रेझेन्स.
होय, प्रेझेन्स म्हणजे आपली उपलब्धता. डिजिटल मार्केटिंगमध्ये डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपण अवेलेबल आहोत का, आपण उपलब्ध आहोत का? एक्झाम्पल घेऊयात. जर मला एखादा व्यवसाय चालू करायचा आहे, भले तो कोणताही व्यवसाय असू दे, व्यवसाय जर चालू करायचा आहे तर सगळ्यात पहिले आपण काय बघतो? सगळ्यात पहिले आपण विचार करतो की बाबा माझं दुकान मी कुठे सुरू करू, कोणत्या एरियामध्ये, कोणत्या लोकेशनमध्ये, कोणत्या मार्केटमध्ये सुरू करू, जेणेकरून जास्तीत जास्त लोक माझ्या दुकानात येतील, व्हिजिट करतील, जे काही मी विकतोय माझे प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस घेतील. आणि हे दुकान करत असताना देखील आपण विचार करतो की बाबा माझ्या दुकानाचं नाव काय असेल, त्याची रंगसंगती काय असेल, त्याचा लोगो काय असेल, तो लोकांना दिसेल का नाही दिसेल. याच पद्धतीनं जेव्हा पण आपण डिजिटल प्लॅटफॉर्मवर जाण्याचा प्रयत्न करतोय किंवा डिजिटलवर आपल्या ॲक्टिव्हिटी सुरू करण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा सगळ्यात पहिला जो माध्यम असतो किंवा सगळ्यात पहिला जो ऑब्जेक्टिव्ह आहे तो आहे प्रेझेन्स, की आपल्या बिझनेसची तिथे प्रेझेन्स असला पाहिजे. आणि बहुतांश लोक याच उद्देशाने इंस्टाग्राम अकाउंट ओपन करतात, यूट्यूब अकाउंट ओपन करतात, फेसबुक पेज बनवतात, व्हॉट्सॲप बिझनेस देखील सेटअप करतात आणि प्रयत्न करतात डिजिटल जाण्याचा. अनेक लोक हे यशस्वीपणे करतात देखील, पण भरपूर लोक यामध्ये फेल होतात, कारण हे प्रॉपरली सेटअप कसं करायचं हे माहीत नसतं आणि याचं प्रशिक्षण देखील कोणी घेण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे नॉलेज न घेतल्यामुळे, प्रशिक्षण न घेतल्यामुळे प्रॉपर प्रेझेन्स, तुमचा बिझनेसचा जर प्रेझेन्सच नाही झाला तर तुमचा बिझनेस लोकांना दिसेल का? तर तो दिसणार नाही आहे. आणि म्हणून सगळ्यात पहिला आपला उद्देश असतो इथे की पहिले प्रेझेन्स बनवा. सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रेझेन्स बनवा, जसं की Facebook, Instagram, LinkedIn, Twitter, YouTube, त्यानंतर गुगल माय बिझनेस आणि मग बिझनेस लिस्टिंग साईट आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली वेबसाईट. इथे आपण आपल्या बिझनेसची माहिती देतो, याला आपण म्हणतो प्रेझेन्स. तर डिजिटल मार्केटिंगमध्ये सगळ्यात पहिला प्रिन्सिपल जो आहे की तुमचं प्रेझेन्स क्रिएट करा. एकदा का प्रेझेन्स क्रिएट झालं, ही वन टाईम ॲक्टिव्हिटी, एकदा का प्रेझेन्स क्रिएट झालं की दुसरा टप्पा किंवा दुसरी स्टेप आपण त्याला म्हणूयात, ती येते ट्रॅफिक. होय, प्रेझेन्स म्हणजे आपलं ऑनलाईन दुकान, आपली वेबसाईट म्हणजे आपलं ऑनलाईन दुकान, आपलं ऑनलाईन ऑफिस. हे बनवल्यानंतर दुसरी स्टेप आहे ट्रॅफिक, म्हणजे या ऑफिसमध्ये, या दुकानात कस्टमर आले पाहिजे, या दुकानात लोकांनी व्हिजिट केली पाहिजे, या दुकानात लोकं आली पाहिजेत. ही लोकं येणार कुठून? तर ही लोकं देखील ऑनलाईनच येणार आहेत, कारण लोकं ऑनलाईन फिरत असतात, गुगलवर सर्च करतात, यूट्यूबवर व्हिडिओज बघतात, इंस्टाग्रामवर स्क्रोल करतात. इथे सगळीकडे लोकं आहे, इथे सगळीकडे जनता आहे, पण या लोकांना आपल्या प्लॅटफॉर्मवर, आपल्या दुकानात, आपल्या बिझनेस पेजला, आपल्या व्हॉट्सअपला, आपल्या अकाउंटला, आपल्या वेबसाईटला घेऊन येणे, या पद्धतीला किंवा या प्रोसेसला म्हणतात ट्रॅफिक जनरेशन.
प्रेझेन्स क्रिएट झाल्यानंतर आपल्याला फोकस करायचं की कसं मी जास्तीत जास्त लोकांना माझ्याकडे अट्रॅक्ट करू, माझ्याकडे खेचू, माझ्या वेबसाईटवर घेऊन येऊ, माझ्या इंस्टाग्रामवर घेऊन येऊ, याचा आपल्याला विचार करायचा. आणि हे करताना दोन महत्त्वाच्या गोष्टी येतात. एक म्हणजे कॉन्टेंट. कॉन्टेंट बनवणं म्हणजे व्हिडिओ, इमेज, टेक्स्ट, ब्लॉग लिहिणं, छोटे छोटे व्हिडिओज बनवणं, रील्स बनवणं, लाँग टर्म व्हिडिओज बनवणं, याच्या माध्यमातून लोकांना अट्रॅक्ट करू शकतो. किंवा दुसरं, जाहिरात करून, ॲड्स लावून, फेसबुकला ॲड लावणे, गुगलला ॲड लावणे, त्याच्या माध्यमातून लोकांना आपल्या प्लॅटफॉर्मवर घेऊन येणे, याला म्हणतात ट्रॅफिक जनरेशन. सो डिजिटल मार्केटिंगचं दुसरं प्रिन्सिपल आहे ट्रॅफिक जनरेशन. सो अनेक लोक प्रिन्सिपल फॉलो करत असताना फर्स्ट स्टेप व्यवस्थित करतात, त्यांचा प्रेझेन्स कंप्लीट बनवतात, पण त्यांना ट्रॅफिक जनरेट करता येत नाही. जर का ट्रॅफिक जनरेशन हा तुमचा प्रॉब्लेम असेल तर चॅटबॉक्समध्ये किंवा कमेंटमध्ये लिहा ट्रॅफिक. आणि जर का प्रेझेन्स, की सर मला अजून प्रेझेन्सच नीट बनवता आलं नाही आहे, प्रेझेन्स हा जर का तुमचा प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये लिहा प्रेझेन्स. आणि जर का ट्रॅफिक जनरेशन आपण शिकलो आणि ट्रॅफिक व्यवस्थित यायला लागलं तर तिसरी महत्त्वाची स्टेप आपली आहे आणि ती म्हणजे कन्व्हर्जन. होय, कन्व्हर्जन आणि सेल. सो जेव्हा लोकं आपल्या दुकानात येतात किंवा लोकं आपल्या वेबसाईटवर येतात किंवा लोकं आपल्या प्लॅटफॉर्मवर येतात, तिथे कमेंट करतात, लाईक करतात, इन्क्वायरी करतात, मग आपण त्यांना आपल्या प्रॉडक्ट सर्व्हिसेसची माहिती देतो. आणि जर का कोणी आपलं प्रॉडक्ट आणि सर्व्हिस घेतली तर त्याला आपण म्हणतो सेल. पैसे आपल्याला आले, त्यांना आपण प्रॉडक्ट सर्व्हिस दिली तर याला आपण म्हणतो सेल. आणि डिजिटलच्या भाषेमध्ये याला म्हणतात कन्व्हर्जन. हे सगळं करण्याचा खटाटोप हाच आहे की जेव्हा आपला प्रेझेन्स बनेल, जेव्हा ट्रॅफिक येईल आणि जेव्हा ट्रॅफिक आलं तेव्हा लोकांनी विकत घेतलं पाहिजे. फक्त आलेत, व्हिडिओ बघितला आणि निघून गेलेत, फक्त आलेत, वेबसाईट स्क्रोल केली आणि निघून गेलेत तर चालणार नाही. त्याच्याने आपला बिझनेस वाढणार नाही. तर बिझनेस वाढेल जेव्हा सेल होईल, जेव्हा कन्व्हर्जन होईल. आणि मग थर्ड स्टेपला आपल्याला विचार करायचा की जास्तीत जास्त सेल कसा होऊ शकतो, जास्तीत जास्त कन्व्हर्जन कसं होऊ शकतं, त्यासाठी माझे प्रॉडक्ट कसे दिसले पाहिजे, त्यासाठी माझ्याकडे काय ऑफर पाहिजे, त्यासाठी मी लोकांना त्यांचे बेनिफिट कशा पद्धतीने समजून सांगू शकतो, त्यासाठी मी लोकांना कसं सांगू शकतो की मी कसा बेस्ट आहे मार्केटच्या नुसार. आणि ही करण्याची पद्धत जी आहे त्याला म्हणतात कन्व्हर्जन. आणि हे करायला प्रत्येक वेळेस आपल्यालाच तिथं असलं पाहिजे असं काही नाही आहे. हे सगळं आपल्या वेबसाईटवर पण होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, आपण बघतो की आपण ॲमेझॉनवर जातो आणि तिथे देखील प्रॉडक्ट खरेदी करतो. मग जास्तीत जास्त लोकं सेल कसे करतील, म्हणजे जास्तीत जास्त लोकं परचेस कसं करतील, जास्तीत जास्त कन्व्हर्जन कसं होईल, या माध्यमातून देखील आपल्याला विचार करायचा असतो. त्याला म्हणतात कन्व्हर्जन.
आणि मग आता विचार करा, कोणतंही digitalmarketing करत असताना किंवा कोणतीही सिस्टम बिल्ड करत असताना या 3 गोष्टी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. एक म्हणजे प्रेझेन्स, दुसरं म्हणजे ट्रॅफिक आणि तिसरं म्हणजे कन्व्हर्जन. जर का कन्व्हर्जन आणि सेल्स, ऑनलाईन कन्व्हर्जन आणि ऑनलाईन सेल्स हे जर का तुमचा प्रॉब्लेम असेल तर चॅट बॉक्समध्ये लिहून मला सांगा कन्व्हर्जन्स. आणि जर का यातले तीनही तुमचे प्रॉब्लेम आहेत, सर माझा प्रेझेन्स पण नाही आहे, सर मला ट्रॅफिक पण जनरेट करता येत नाही आणि कन्व्हर्जन तर लांबच राहिलं, हे तीनही जर का तुमचे प्रॉब्लेम असेल तर चॅट बॉक्समध्ये टाईप करा ऑल 3. जी हां, तर लक्षात ठेवा, digitalmarketing शिकत असताना या 3 गोष्टींकडे नेहमी आपल्याला फोकस करायचा आहे. हे digitalmarketingचं कोर आहे. सो कोणतीही ॲक्टिव्हिटी करत असताना, ऑनलाईनमध्ये कोणतीही ॲक्टिव्हिटी करत असताना या तिघांचा आपल्याला विचार करायचा आहे की बाबा जे काही मी करतोय त्याने माझं प्रेझेन्स क्रिएट होणार आहे का, जे काय मी करतोय त्यांनी ट्रॅफिक जनरेट होणार आहे का, जे काय मी करतोय त्यांनी कन्व्हर्जन तरी होणार आहे का. आणि मग तुम्हाला कळेल की हे केलं पाहिजे का नाही. मग हा डिसिजन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये योग्य पद्धतीने घेऊ शकाल. I hope की हे नॉलेज महत्त्वपूर्ण आहे आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. कमेंटमध्ये तुमचे रिप्लायज आणि उत्तर पण द्या, फीडबॅक पण द्या, जेणेकरून जे जे तुम्हाला हवे त्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवेल आणि त्याचा तुम्हाला देखील फायदा होईल. चला तर मग थांबूयात आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.